महाराष्ट्र राज्य क्रीडा आणि शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाच्या अथक संघर्षास यश मिळालं असून चालू सेवक संचामध्ये शिक्षक नेमण्यास मान्यता मिळाली आहे.
मागील सेवक संख्येमध्ये शारीरिक शिक्षण शिक्षकाचं पद नसल्याचं दिसत होतं. त्यामुळं नवीन शारीरिक शिक्षण शिक्षक नेमण्यास अडचणी निर्माण होत होत्या. यासाठी शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे राज्याध्यक्ष शरदचंद्र धारूरकर, पुणे विभाग शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या सतत प्रयत्नामुळं शारीरिक शिक्षण शिक्षकास न्याय मिळाला आहे. चालू सेवक संचामध्ये शारीरिक शिक्षण शिक्षक नेमण्यास मान्यता मिळाली, त्याबद्दल सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षण शिक्षक संघटनेच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. यावेळी सर्व संघटनांचे पदाधिकारी, क्रीडा शिक्षक यांनी पेढे भरून आनंद आणि अभिनंदन उत्सव साजरा केला. यावेळी सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षण महासंघाचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, दक्षिण तालुकाध्यक्ष विरेश थळंगे, शहराध्यक्ष विठ्ठल कुंभार, शहर सचिव प्राध्यापक मनोज चोंगे, प्राध्यापक राहुल हजारे, विरेश अंगडी, संतोष जाधव, सचिन गाडेकर यांच्यासह मोठ्या संख्येनं क्रीडा शिक्षकांची उपस्थिती होती.